आज करूया खानदेशी पद्धतीने मस्त अशी तिखट आणि झणझणीत शेवभाजी. खानदेशी पद्धतीने बनवतो त्यामुळे तिखट आणि झणझणीत तर असणारच. तेलाचे प्रमाण आणि तिखटाचे प्रमाण हे जास्त असेल तरी तुम्ही कमी जास्त करू शकता. तर सर्वप्रथम आपण एक मसाला तयार करून घेऊया. त्याकरता गॅसवर मी ठेवलं एक तवा, त्यात घातलंय तेल. तेल गरम झालं की आपण त्यात घालायचं सुकं खोबरं. साधारण अर्धा वाटी सुकं खोबरं घेतलंय मी. आता याला मस्त असा डार्क रंग येतपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. त्यात नंतर काही खडे मसाले घालायचे, तर दालचिनी, लवंग, वेलची, चक्री फूल घेतलंय एक मी, मसाला वेलची घेतली आहे, हिरवी वेलची पण आहे. म्हणजे जे घरात काही खडे मसाले असतील ना ते घ्यायचे. आता याला सुद्धा मस्त डार्क रंग येतपर्यंत आपण हे भाजून घेऊया. नंतर मी त्यात घातलंय एक तेजपान, हे सुद्धा सगळ्या मसाल्यांसोबत आपण भाजून घ्यायचा. मस्त रंग आला की गॅस बंद करायचा आणि हा सर्व मसाला आपण एक प्लेटमध्ये आपण काढून घेऊया. आणि त्याच तेलात आपण आता कांदा फ्राय करून घेऊया, कांदा भाजून घेऊया. सोबत सर्व एकत्र भाजलं तरीही चालेल, पण मी मात्र वेगळं भाजलंय. तर एक मीडियम साईजचा मी कांदा घेतलेला आहे. कांदा सुद्धा मस्त डार्क रंग येतपर्यंत आपण भाजून घ्यायचा. गॅस मीडियम ठेवायची, मीडियम गॅसवर आपल्याला हा भाजून घ्यायचा. तर कांद्याला बघा हलकासा रंग आलाय. नंतर त्यात आपण घालायचं आलं आणि लसूण. आलं लसूण घालायचं, दोन हिरव्या मिरच्या घालायच्या, परत एखाद मिनिट आपण हे सर्व भाजून घ्यायचं. भाजल्यानंतर गॅस बंद करायची आणि हे सुद्धा आपण काढून घेऊया एक प्लेटमध्ये. नंतर हा सर्व मसाला आपण थोडासा थंड करून घेऊया, कारण आता गरम आहे. नंतर त्याला एक मिक्सरच्या भांड्यात काढायचं आणि जितकं याला बारीक वाटेल तितकं बारीक वाटायचं. तर गॅसवर मी ठेवलं एक पॅन, त्यात घातलंय तेल. तेल गरम झालं की त्यात थोडंसं हिंग घालायचं. आता खानदेशी पद्धतीने बनवतो त्यामुळे तेलाचं प्रमाण थोडंसं जास्त आहे. नंतर त्यात सर्व वाटण घालायचं, जेही वाटण आपण बनवलं ते मी पूर्ण घेतलंय. तर गॅस मिडियम ठेवायची, मिडियम गॅसवर हे सर्व वाटण आपण मसाला हा सर्व मस्त असा परतून घ्यायचा. याला हलकासा डार्क रंग येतपर्यंत आपण परतून घेऊया. एक तीन तीन ते चार मिनिट लागतील, त्यापेक्षा जास्त नाही. याला कंटिन्यू फिरवत राहायचं आणि मस्त असा कमी गॅसवर हा मसाला आपण परतून घ्यायचा. एवढंच काय की जितका छान मसाला परतला जाईल ना तितकी आपली शेवभाजी मस्त होणार. मसाला परतल्यानंतर त्यात आपण घालायचं लाल तिखट आणि थोडीशी आपण हळद घालू. नंतर एक ते दीड चमचा मी धणे पावडर आणि जिरा पावडर घेतलाय, दोन्ही एकत्र करून घेतलाय, धणे पावडर जिरा पावडर. नंतर त्यात आपण घालायचा एक ते दीड चमचा कांदा लसूण मसाला किंवा मग काळा मसाला जो घरात असेल तो. आता हे सर्व मसाले घालून परत एकदा मिक्स करायचे, एखाद मिनिटभर आपण परतून घ्यायचे, कारण जे आता आपण पावडर मसाले घातलेत ना ते सुद्धा आपले व्यवस्थित शिजायला हवे. तर एखाद मिनिटभर आपण हे मस्त असं परतून घेऊया. आणि मसाल्याला रंग बघा किती सुरेख आलाय, मस्त असा डार्क रंग आलाय आणि असाच यायला हवा. नंतर घालायची त्यात टोमॅटो प्युरी. तर दोन टमाटरची मी प्युरी बनवली आहे, मिक्सरमध्ये फिरून घेतलाय. हे आपण यात घालायचं आणि एकदा हे मिक्स करून घ्यायचं. गॅस मिडियम ठेवायची. मिक्सरच्या भांड्यात थोडंसं पाणी घालून ते सुद्धा मी यात ऍड केलेलं आहे.
एकदा परत आपण हे फिरवून घ्यायचं. नंतर यावर झाकण ठेवायचं आणि हा मसाला एक चार ते पाच मिनिट मीडियम गॅसवर किंवा कमी गॅसवर मस्त असं तेल सुटेपर्यंत आपल्याला हा शिजवून घ्यायचा आहे. तर चार ते पाच मिनिटांनंतर आपण मसाला बघूया. मस्त तेल आलाय वर आणि मस्त आपला हा मसाला तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता तेल कडेने अगदी व्यवस्थित सुटलेला आहे. मसाला व्यवस्थित परतला गेलेला आहे. एकदा आपण हे मिक्स करून घेऊया, फिरवून घेऊया थोडं. मसाला परतताना घाई करायची नाही, व्यवस्थित अगदी मसाला आपण व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे, कारण खरी चव याच्यातच आहे. तर आता हे आपण मिक्स करून घ्यायचं. नंतर आपण यात घालायचं पाणी. तर पाणी मात्र गरमच घालायचं, यात थंड पाणी घालायचं नाही. तर साधारण एक ते दीड दीड ग्लास मी यात पाणी घातलेलं आहे, गरम पाणी. पाणी घालायचं, एकदा आपण हे फिरून घ्यायचं. मीठ अजून आपण यात घातलेलं नाहीये. नंतर आपण यात घालायचं मीठ. मीठ अगदी चवीनुसार, गरजेनुसार तुम्हाला किती हवं त्या अंदाजे तुम्ही मीठ घाला. मीठ घालायचं, परत एकदा मिक्स करून घ्यायचं आणि यावर झाकण ठेवायचं. गॅस कमी करायची आणि कमी गॅसवर हे मस्त आपण उकडून घ्यायचं तीन ते चार मिनिट. म्हणजे हा हा जो रस्सा आहे जितका छान व्यवस्थित उकळेल ना तितकी चव मस्त येईल. त्यामुळे गॅस कमी ठेवायची. कमी गॅसवर तीन ते चार मिनिट आपण हा रस्सा उकळून घ्यायचा. आणि इथे बघू शकता शेवभाजीचा रस्सा अगदी मस्त झालाय, तिखट झणझणीत खूप टेस्टी झालेला आहे. गॅस कमी गॅसवर उकळून घ्यायचं मस्त आणि असा रस्सा बनवून ना बनवून ठेवायचा आणि खायच्या वेळेला अगदी आयत्या खायच्या वेळेला प्लेटमध्ये असा हा रस्सा घ्यायचा, वरनं शेव घालायची, कांदा मिर कांदा कोथिंबीर मस्त लागतं. लगेच यात शेव घालायची नाही, कारण लगेच जर आपण शेव घातली ना तर काय होणार, ते शेव अगदी नरम होईल, पूर्ण गाळ होऊन जाईल. त्यामुळे यात शेव घालायची नाही, असा रस्सा बनवून ठेवायचा आणि आयत्या वेळेला प्लेटमध्ये घ्यायचं आणि खायचं. तर इथे बघू शकता किती मस्त असा रस्सा झालाय आपल्या शेवभाजीचा, चवीला अगदी मस्त झालाय आणि आपण खानदेशी पद्धतीने बनवलंय, त्यामुळे काही विचारच नको चव कशी झाली असेल, मस्त झाली. वरनं मी शेव घातलेला आहे. तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की एकदा ट्राय करा. आवडलीच तर लाईक करा आणि शेअर करा आणि माझा हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघता हे मला नक्की सांगा.